जय जय रामकृष्ण हरी. Abhang Jyoti Vikas Darwade Ahmednagar live प्रक्षेपण आपण पाहत आहात. थोड्याच वेळात माऊलींचा रथ या ठिकाणी अश्व धावेल आणि त्यासाठी महाराष्ट्र पोलीस आणि महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा अतिशय सतर्कतेने गेले 20-25 दिवस सेवा देत आहे. बरोबर का पोलीस काका? आणि रात्रंदिवस त्यांनी हे सेवेचं व्रत घेतलेलं आहे. 20 दिवस 25 दिवसाच्या साठी वर्षभर त्यांना अखंड साधना करावी लागते, कष्ट करावं लागते, नियोजन घ्यावं लागतं आणि त्यामुळे आपल्या वारकऱ्याचा आनंद एवढा द्विगुणित होत आहे. त्यांच्यासाठी सुंदर अशा टाळ्या वाजवा. टाळ्या वाजायला काहीच नाही लागत. ते बिचारे रात्रंदिवस आपल्याला सेवा देतात. आपण या यूट्यूब चॅनलद्वारे पाहत आहात या ठिकाणी किती सुंदर व्यवस्था केलेली आहे, सुंदर नियोजन केलेलं आहे आणि सर्व या ठिकाणी छावणीचं स्वरूप आलेले आहे. आता तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, तशी सतर्कता अध्यात्मातली या शासनाकडून आपल्याला पाहायला मिळते. म्हणून पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा आणि सर्वच यंत्रणा, सर्व शासकीय यंत्रणा या ठिकाणी आलेल्या आहेत. तर बघा हे चित्रीकरण लाईव्ह आपण डायरेक्ट पंढरपूरवरनं सर्व जगामध्ये प्रक्षेपण होत आहे आणि वाहनांचा ताफा आपल्याला समोर दिसतो आहे. त्या ताफ्यात सर्व वारकऱ्यांचं भांडार भरलेलं असतं, कारण जठराग्नी पेटल्यानंतर 12 वाजता आपल्याला लागतं. जरी झाला संन्यासी माध्यान्नी तर कसं काय उपाशी राहीन? माध्यान्नी तो उपाशी नाही राहू शकत, त्याला खायला लागतं. म्हणून ते वाहन बघा, वाहनाची व्यवस्थासुद्धा पोलीस यंत्रणेने अतिशय सतर्कतेने त्यांचं कार्य चालू आहे. शिस्तीत सगळा कारभार होतो आहे केवळ पोलीस प्रशासनाच्या मदतीमुळे आणि त्यांच्या या योगदानामुळे. त्यामुळे ते वारकरी संप्रदायामध्येच त्यांचा समावेश आहे. तर आपण एक क्षणचित्रे पाहत आहात. सुंदर असं नियोजन, सुंदर असा रथासाठी आतमध्ये जागा, अश्व धावण्यासाठी शिस्तबद्ध सर्व ही यंत्रणा आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. दोन शब्द, दोन शब्द बोलतो पोलीस काका, दोन शब्द बोलता.
उठा, स्टँडअप. दमदमलेलं आहे. रात्रपासून ड्युटी त्यांची चालू असल्यामुळे ते थकले, तर त्यांनाही विश्रांती पाहिजे. तर बसूनच त्यांच्याशी मी थोडे प्रश्न विचारतो. तर आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव मनोहर केशव दळवी.
मनोहर केशव दळवी. आपली किती नोकरी झाली महाराष्ट्र पोलीसमध्ये? पुणे विभाग का? पुणे विभाग. आणि ड्युटी वारीमध्ये पहिल्याच वर्षी लागली का पहिली तुमची?
नाही, पहिले.
पहिली केली. साधारण किती?
पाच पाच वेळेस.
पाच वेळेस. या म्हणजे या वारी ड्युटी करण्याचा सुद्धा अनुभव पोलीस काकांना लागतो. त्यांनाच या ठिकाणी ड्युटीला पाठवतात की ज्यांना अनुभव आहे, आहे की नाही? कारण या ठिकाणचं नियोजन खूप अवघड आहे आणि एवढ्या पब्लिकला, एवढ्या वारकऱ्यांना शिस्तीत ठेवणं हे फार मोठी जबाबदारी. त्याच्यामुळे वरिष्ठ अधिकारी सुद्धा निवड करताना हा विचार करत असतील असा आमचा अंदाज आहे. तर आपण खूप वारीचा आनंद घेता. तर 4-5 वर्ष पूर्ण आळंदी ते पंढरपूर का ड्युटी?
नाही, पहिला आम्ही आळंदीत करतो, नंतर मग पंढरपूर.
म्हणजे ड्युट्या बदलत्या असतात?
जिल्ह्यानुसार बदलतात.
असं असं असं. म्हणजे
आळंदी पिंपरी चिंचवड बदलतो. पुढं आले का पुन्हा सिटीत, त्याच्यानंतर पुन्हा ग्रामीण.
असं. म्हणजे सलग नाही आहे तुम्हाला 20 दिवस ड्युटी.
सलग.
म्हणजे शासन जसं ठरवलं, अधिकारी जसं ठरवतं तसं इकडे तिकडे थोडंफार करावं लागतं. आणि खूप आनंद वाटतो तुमच्याशी बोलून. मी सुद्धा महाराष्ट्र शासन आरोग्य सेवेमध्ये आहे. माझी अहमदनगरला माझी हो, माझी 30 वर्ष सर्व्हिस झालेली आहे.
नगरला.
वर्ग 4मध्ये गेली 25 वर्ष होतो, 24 वर्ष. नंतर कोरोनामध्ये वाचलो आम्ही, म्हणून आम्हाला पदोन्नती दिली आणि ज्युनियर क्लर्कमध्ये आम्हाला घेतलं, म्हणून आम्हाला हा आनंद मिळतो. आणि गायनामध्ये माझं संगीत MA झालं, संगीत विशारद झालं. पहिल्यापासून वारकरी असल्यामुळं मी पुणे आकाशवाणीचा मान्यवंत कलावंत आहे, पुणे आकाशवाणीचा एक ग्रेडचा. म्हणून हा छंद आम्ही जोपासतो आहे. त्याच्यामुळं तुम्ही छानशी मुलाखत दिली ना, आपला परिचय दिला आणि आपलं हे जे काही योगदान आहे वारीतलं ते आम्हाला देऊन आनंद वाटला. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नगरमध्ये कुठे? नगरमध्ये कुठे?
पुराणा.
तुमचा परिचय दिला नाही.
सारसनगर.
तुमचा नंबर घेतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
साहेबाचा परिचय घेतला तुम्ही, पण तुमचा परिचय दिला नाही.
दिला की त्यांनी परिचय.
या युट्यूब चॅनलवर येतो बरोबर सगळा.
हा.